एवढी.
थांबा आणते. होय.
बसा की आता.
आरती
ताई, सुपाऱ्या नाही आहेत ते.
आणि
नाहीच आहेत. ते हे करा ना.
काय?
त्या पानावर.
हाय की झाले.
फोटो नाही काढत, शूटिंग आले.
झाले की पाच?
झाले.
पाच झाले की ते
शूटिंग आला.
होय.
शोधायचं असतं, ते दोन्ही पण शोधायचं.
अरे ते काय फोटो नाही येणार आहे शूटिंग ते.
हे बघ. हे शोधायचं हा दोघांनी. काय हे शोधायचं
हा.
कोण पहिल्यांदा आणि कुणाला गाव मिळते बघू ते.
दोघांनी गावन.
किती वेळा? पाच वेळा.
तीन खाली बघा.
हा, नाव घ्यायचं आणि मागायचं.
एक आहे बघा.
आधी.
ती मोठे काढा ताई.
काय शोधायचं आपल्याला? फक्त तेवढंच शोधायचं.
हा हा.
होय, हे शोधायचं काय?
तेवढंच शोधायचं.
हम्म, शोधायचं. तो कशी करते ती?
सगळं सापडलं चालतंय का त्याच्यात?
तयार झाले ते.
आरती वाली कुठे आहे आरती? ते जरा सांधवायचं ते.
पहिल्यांदा कोण कोणाला सापडते बघायचं. मग ह्यांना नाव घ्यायचं.
मग काय होतंय?
तुला जर पहिल्यांदा सापडलं, ह्यांना नाव घ्यायचं आणि तुझ्या ते मागून घ्यायचं.
डाव तयार करा.
हे सगळं तिच्यासाठी नवीन असल्यामुळे तिला काय होईल पुढचं ते माहित नाहीये.
असं धर की तू दोन हात धर आणि त्याने एक हात असं धरायचं, डावा हात असं धरायचं.
एकच हात, सचिनचा एकच हात. ताई,
मला डावा हात का?
हा, डावा हात असं आणि शोधायचं यातनं काय.
तुम्ही मागे सरका.
हम्म.
नाही.
अरे ते खेळत हो.
ए, सरळ वेस. सचिन, सरळ वेस तू.
सरळ नाही, सरळ
तसं नाही बसायचं. अगदी जयेश.
हा.
चालू.
एक दोन
तीन.
दोन्ही हाताने तू आणि हे नाही एका हाताने शोधायचं.
तो एका हाताने.
एक दोन साडेपाच तीन.
ताई, इकडे या.
अरे आराम से.
हळू हळू हळू.
टाकायचे खाली. नाही सापडलं का बघा की.
बर बर.
चिटिंग केली आहे.
बघू सापडलं काय?
शोध की शोध, मला पण नाही सापडलं.
एकदम घेतलं वाटतं.
सुपारी सापडली, सुपारी.
खाली सोडा.
होय.
सोडा ते खाली.
अरे अजून भरपूर काय काय पाच काहीतरी गोष्टी होत्या.
आता सोडायचं नाही त्याला.
आम्हाला सापडल्या सापडल्या.
नाही सापडलं. त्यांनी पूर्ण उचललं.
बघू.
नाही. अरे बापरे. चिटिंग केली त्याने.
झालं.
मागून घ्यायचं, तू मागून घ्यायचं टाक.
असं नसतंय, चिटिंग बिटिंग असते.
काय तुम्ही असं तुमचं
हा तुझं मोठ्या मुलाला काय कलर हे काय ते तू मागून घे त्याच्याकडनं.
चल आता नाव घे, मागून घे.
नाव घे, नाव घे आणि मागून घे.
चल. कुठे गेलं?
अरे फुलं टाक ना त्यात.
पडलं का काय?
फुलं फुलं त्यात टाका. फुलं फुलं त्यात टाका.
खाली खाली पडलं बघ, पाटाच्या खाली गेला असेल.
सचिन, फुलं टाक त्यात.
पाटाच्या खाली सापडा आता.
थांब बघू. उठ आता बाबा, बघूया.
झालं
उठकी बघूया तिथं कुठं आहे.
पाटाच्या खाली गेले.
तिकडे.
हं. नाही, नाव घे,
झालंय, मी जिंकलोय ऑलरेडी.
चिटिंग केली आहे मी नाही मानत.
नाव घे.
नाव घे आणि मागून घे.
चिटिंग केलंय मी.
व्हिडिओ रेकॉर्ड व्हायला चिटिंग बिटिंग काय म्हणू नको तर.
काय मागं नाही
बरं.
हम्म.
शालूचा पदर अडकला गळ्यात, शालूचा पदर अडकला गळ्यात, सचिन रावांचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात.
वा, मस्त मस्त मस्त.
वा वा वा, क्या बात, क्या बात.
थांबा आता.
परत असं असं टाका, ते उचलून घेतात लगेच.
अगं तीच तर गंमत आहे ना, जास्त कोण काढून घेते, तीच तर गंमत आहे त्याच्यातली.
सचिन मध्ये असा हात
आता मला नाव घेता नाही येत दुसरा.
डावा हात कर की. हा
ए वरून टाकू नको, असं फिरवत फिरवत टाक.
नुसतं सचिन म्हणायचं सचिन.
हं.
पवार साहेब, पवार साहेब.
काकी. हं?
हा.
हे काय माझ्या हातात आहे,
जे काय ते टाकलं ते सगळं काढले मी.
माझ्या हातात आहे सगळंच मिळालं.
हे नाही इन्साफी आहे.
माझ्या हातात आहे सगळं.
ए सचिन, आता नाही, आता तिचा चान्स आहे.
मग मला नाव नाव सांगा तुम्ही.
माझी लेक आहे.
तुम्ही नाव सांगणार आहे का मला?
आता नाही, सचिन तुझा हात बाजूला घ्या आता.
हा? नाही, माझ्याकडेच होतं ते, मीच टाकलंच नाही त्याच्यात.
हात असा घ्या, तिकडे असं घ्या.
हे वय टाकायचं नाही एक वेळा शोधात बसू द्यात.
काय तुझं सहज टाकतात.
शोध ते शोध शोध, नाही आलं काय नाही.
हे ए टाकले असं
अगं तो अख्ख्या हाताला आहे.
नाही हर्षल.
हे आता नको बाय.
आहे ना पाठीमागे.
अरे शोध की येत आहे काय सापडलं?
हे बघा की. अगं मगाशी म्हणते मला चालतंय की जायला आलं जवळ म्हणते. आता सचिन मागून घेते.
हम्म.
हम्म.
काय
काय?
नाव घे आता, पाच पाच नाव घे.
नाव?
कोणतंही घे ना.
बस, तयारी कर.
गेला पूर गेला येऊन.
आ,
हम्म.
स्वप्नील माझा भाऊ घेतोय शूटिंग आणि अं, नम- अं, सगळे जावा घरी, झाली नम्रताची आणि माझी सेटिंग.
हे सगळं पाठ करून आलं, ते पाठ करून आला. आम्हाला सांगितलं पण नाही, पाठ करून आलं.
बनवायला लागलाय ना दादा.
तीन वेळ झाले.
दादा बनवते नाव तयार करतोय तो.
असं नसते करायचं. मी दिला नाही चान्स.
तुम्ही पण खाली करा. नाही, ते आतली घेते का?
अहो, त्यांचा हात खाल्या म्हणून ते घेतलं. तुम्ही
काय स्कोपच नाही दिला मला.
दोन दोन वेळ झालं बरोबर हा?
आता नम्रता म्हणाने मागून घे बस. नाही नाही.
नम्रता दे.
अजून कुठे बस.
झालं ना तीन वेळा?
झालं आता एक झालं.
तीन वेळ झाला, अजून एक वेळ.
एक वेळ.
आता शे- सचिन, शेवटचा चान्स आहे.
पाच वेळा नाही, चार वेळा.
झालं की.
हम्म, पाच वेळा तर.
पाच वेळा.
चार वेळा झालं, आता ही पाच.
ताई, वर टाका हो.
सचिन, सचिन, हात हे कर की.
ए, आपल्याला जिंकवायचं आहे का हरवायचं आहे?
घेतलंय बघा की. असू दे.
टाकलीच नाहीये, टाकली नाहीये.
ताई बघा की.
वरून टाक.
वरनं टाका हो.
वरण टाकू.
होय.
टाकलंच नाही ते, एवढं सांगतात मोठ्या मोठ्यानं खरं टाकून. ऐक की त्यांचं.
तिचं इकडं तिकडं लक्ष नाही, फक्त एकाच एकीकडंच लक्ष आहे.
केवढी हे करते.
ते पाहिजे ते आलंच नाही आता. माझ्याकडं.
वापस द्यायची नाही हा?
नाही, आता
चल, घे.
घेतलं की नाव?
आता हात वर कर.
नाही, मला नाही येत आता.
ऐकू नाही आलं तिकडे, भरपूर लांब लोक होते.
नाही, मला नाही येत आता नाव.
राहू दे, नाव घे ना.
घेतलं की
नाव घे. किती वेळा? पाच वेळा घ्यायचं.
जेवढे पाठ केले तेवढे संपले, जाऊ दे.
अरे, डबल घेतली तरी चालते.
अं, पाणी हे आणि चला.
आता त्या
घालायची आता ही.
हं, घाल की.
सामना बरोबर येते, एक ड्रॉ.
सचिन सोबत काय चाललंय?
अजून काय आहे?
चांदीचा.
पायात नाही ना तिच्या.
वहिनीने नखाचा काय तर शोध घेतला, परत टाकले. हे हे वहिनीने काढले. तेच की घालायचंय पायात.
हम्म.
झालं ना?
दोन होते ना?
एकच की दिले ना? दोन दिले.
दोन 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 दिले.
चपला असेल.
झालं सोड, शोधतो ते.
ते काय
हम्म. झालं.
पायात घालायला पाहिजे. राहू दे, नंतर हे करू. उचलून
सुपारी पण द्या.
सुपारी दे इकडे.
आता हळदी कवा खेळायची?
दोन अजून एक.
जरा एकदा स्माइल द्या, बास करतो.
ठीक आहे.
हम्म.
बास.